व्हिडिओचं शीर्षक वाचून तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटलं असेल, अचंब्यात पडला असाल, कारण मराठा समाजासाठी जे आरक्षणाचं भगवं वादळ निघालं होतं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि ते मुंबईत येऊन ठेपलंय. मुंबईतल्या आझाद मैदानाच्या लाल मातीत भगवं वादळ उभं राहिलंय, जिथं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे आपल्या जीवन मृत्यूचा संघर्ष करतायत आपल्या समाजासाठी. आणि त्याच वेळेला या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आपण ज्या बातम्या ऐकतोय की म्हणजे गेल्या दोन दिवसांपासून त्या बातम्या सातत्यानं मीडियात यायला लागल्यात बरं का. पूर्वी ह्या बातम्या फक्त सांगोवांगी होत्या, कर्णोपकरणी कोणीतरी सांगितले, कोणीतरी ऐकले, अशाच पद्धतीनं फिरवल्या जात होत्या. आता थेट मीडियात ह्या बातम्या झळकतायत. कोणत्या बातम्या? शीर्षकात मी जसं म्हणालोय की आरक्षणाच्या गर्दीत कोण शिरलेत तर भाजपचे समाजकंटक. हो, भाजपवाले सगळे समाजकंटकच आहेत आणि मराठ्यांना आरक्षण मिळूच जायचं नाही यासाठी ते अगदी जीवाचं रान करतायत, नाही का. आता हाच जर एक धागा पकडून या आंदोलनाकडे आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या भूमिकेकडे जर पाहिलं जात असेल तर भारतीय जनता पक्षाची जी काही सोशल मीडिया टीम आहे, जे I T वाले जे आहेत, ते ज्या पद्धतीनं या आंदोलनाला किंवा या आंदोलनाच्या माध्यमातून जो नरेटिव्ह सेट केला जातोय भारतीय जनता पक्षाच्या विरोधात, त्याला तोंड देण्यात जे त्यांची जी तत्परता दिसते मला आणि त्यात ते कितपत यशस्वी ठरतायत ते तर जगजाहीर आहे. त्या तुलनेत हा एक मोठा एक नरेटिव्ह सेट होऊ पाहतोय किंवा याला नरेटिव्ह म्हणणं चुकीचं आहे, ही सत्यता आहे आणि तिथं सत्यता सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. सत्यता काय आहे तर हे जे काही आंदोलन आहे मराठा समाजाच्या कच्च्या बच्चांसाठी, पुढच्या पिढीसाठी काही आरक्षण मिळावं, कोणत्या मुद्द्यावर, कोणत्या क्षेत्रात, याबद्दल शास्त्रीयदृष्ट्या अभ्यास करून बोलणारं कोणीही या समाजाकडून पुढे येत नाही. हा सगळा मोघम कारभार चालू आहे. आणि त्यातही जर नीट विचार केला तर ही जी काही गर्दी मुंबईत झाली आहे ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर, ती फक्त मराठवाड्यातून आली आहे असा आरोप होतोय. कोकणातल्या मराठ्यांना कुणबीत शिरून कुणबी प्रमाणपत्र मिळवून आरक्षण मिळवण्याची अजिबात तसदी घ्यायची इच्छा नाहीये.
कोकणातली मानसिकता, कोकणातल्या मराठ्यांची मानसिकता अशी आहे की कुणबी ही तिथे अगदी शेतात कसणारी जात आहे आणि त्या जातीत जाऊन हे सगळे आरक्षणाचे फायदे वगैरे आम्हाला अजिबात नको आहेत. आम्ही सन्मानाने मराठा म्हणून जगतोय. अनेक वर्ष, अनेक शतकं कोकणातल्या मराठ्यांचा, मराठी माणसाचा संघर्ष सुरू आहे आणि त्यांना अशी थातूर मातूर कोणाच्या तरी वा पदरातली आरक्षणं काढून घेऊन त्यांचा तोंडचा घास हिरावून घेऊन काहीतरी करण्याची इच्छा नाही आहे. त्यामुळं आजवर झालेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोकणातला मराठा समाज कसा रिॲक्ट झालाय, कसा या सगळ्या आंदोलनाला प्रतिसाद मिळालाय कोकणातून, ते तुम्ही पाहिलेलं आहे. कोल्हापूर म्हणजे विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातला भाग घ्या, घाटावरचा सगळा, तिथून किती लोक कुणबी संवर्गात किंवा प्रवर्गात सामील व्हायला तयार आहेत, हाही एक संशोधनाचा विषय आहे. आणि आत्ताचं जे काही आंदोलन सुरू आहे मुंबईत, जो धिंगाणा सुरू आहे, मुद्दाम मी हा शब्द वापरतोय, मुंबईत धिंगाणा सुरू आहे. तुम्ही सगळ्या वृत्तवाहिन्यांवर या धिंगाण्यांचं लाईव्ह प्रक्षेपण पाहत असाल. शक्य झालं तर माझ्या एडिटरला मी सांगेन की त्याची काही क्षणचित्र तुम्हाला जरूर दाखवावी त्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी मला ह्या सगळ्या आंदोलनाचा जो काही इम्पॅक्ट किंवा ह्या सगळा जो काही बागुलबुवा जो उभा राहिला ना, त्यामागे नेमकं कोण आहे ते तुम्हाला सांगायचं. मीडिया मीडिया आपण ज्याला म्हणतो ना, हा मीडिया कसा दुटप्पी असतो बघा. मला आठवत आहे, आझाद मैदान हेच ठिकाण, हे स्थळ जिथं माझा कष्टकरी एस टी कर्मचारी बांधव काही वर्षांपूर्वी म्हणजे या मविआच्या सरकारच्या वेळेला आपल्या न्याय्य हक्कांच्या मागण्यांसाठी येऊन बसला होता. या एस टी कर्मचाऱ्यांचा, या कष्टकऱ्यांचा कोणी नेता वगैरे नव्हता. नंतर तो चालत्या गाडीत चढलेला गुणवर्ते हसन तिलकरत्ने वगैरे नंतर आले ते, म्हणजे जाड भिंगाचा चष्मावाला, तर ते सोडून द्या, पण सगळे स्वयंस्फूर्तीने तेव्हा लढत होते. त्यावेळेला या आंदोलनाचं कव्हरेज करायला एकही चाय बिस्कुटी मीडिया तिथे हजर नव्हता. हे आंदोलन कोणी कव्हर केलं, हे आंदोलन कोणी लावून धरलं सोशल मीडियावर, तर एक तो विलास बडे होता आणि दुसरा माणूस मी होतो. अर्थात त्याचे फायदे तोटे जे काय सहन करायचे ते आम्ही सहन केले. मविआ सरकारच्या दृष्टीने खलनायक म्हणून जो शिक्का बसलाय आजवर, ते त्याचे जे काही परिणाम आहेत ते मी भोगतोय. मविआतल्या संबंधित मंत्र्यांना, संत्र्यांना सगळ्यांना अंगावर घेतलं, त्यांच्या गुंडांना अंगावर घेतलं, बऱ्याच काही गोष्टी घडल्या. आता त्यावर पुन्हा काही उजळणी करण्यात अर्थ नाहीये, पण मला सांगावंसं वाटतंय की तेही एक आंदोलन होतं जे खरोखर कष्टकऱ्यांनी आपल्या न्याय हक्कांच्या मागण्यांसाठी चालवलेलं, तिकडे दुर्लक्ष केलं गेलं. पण काल एक नवीन उगवता तारा, एक पत्रकार निर्माण झालाय, मुंबई तकमध्ये येतो. त्यांनी काल रात्री काही पत्रकार भगिनींवर कशा पद्धतीनं विनयभंगाच्या काही घटना घडल्या आणि त्यानंतर हे सगळे जे काही पेटून उठलेले पत्रकार बांधव, जे टी व्ही जे म्हणजे टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशनवाले किंवा नंतर प्रेस क्लबने एक निवेदन दिलं आणि ते कुणाला दिलं? मनोज जरांगे पाटलांना. त्यांनी ते वाचलंही नाही आणि वरून सांगितलं की तुम्हाला जो काही त्रास होतोय आमच्या आंदोलकांकडून तर तो सहन करा माझ्यासाठी पुढचे काही दिवस, पण आधी समजून तर घ्या नेमका काय त्रास झालाय. तर एवढी तसदी दाखवली नाही, ते पत्र वाचण्याचीही तसदी घेतली नाही त्यांनी. या पार्श्वभूमीवर अगदी पोट तिडकीनं तो आमचा वाबळे नावाचा एक ओमकार वाबळे ज्या पद्धतीनं कॅमेऱ्यासमोर आला आणि बोलला त्यातून एक मोठी गोष्ट, एक मोठं एक षडयंत्र कसं उघड झालं ते तुम्हाला सांगतो. तुम्हाला शक्य झालं तर ती व्हिडिओ क्लिपही दाखवतो, तुम्ही आधी ऐका.
ज्यावेळी मी मुंबईत उभा आहे, गेले चार दिवस मी पाटलांना तिकडून जुन्नरपासून फॉलो करतोय, बातमी तर आधीपासून करत होतो.
ऐकलं? हा सगळा जो काही मीडियाचा कंपू आहे तो मनोज जरांगे पाटलांच्या ह्या एकूण आरक्षणाच्या आंदोलनाला कुठून कुठून कव्हर करत मुंबईत आलाय बघा. म्हणजे अंमळनेरवाला अंमळनेरवरून आला, आंतरवली सराटीतून जे निघाले ते इथपर्यंत आले. हा खुद्द वाबळे म्हणे जुन्नरवरून याला फॉलो करत आलाय जरांगेंना. असे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे मीडियावाले जणू काही हा एकच प्रश्न आहे महाराष्ट्रात, दुसरीकडे कुठे काही होत नाहीये, सारं काही आलबेल आहे. पाऊस पडला, पूर आला, अनेक शेतकऱ्यांची वाताहत झाली, गुरं वाहून गेली, प्राणहानी झाली. आमच्या वसई विरारमध्ये बिल्डिंगवर बिल्डिंग कोसळत आहेत, सतरा अठरा लोक मृत्युमुखी पडले, दोन दिवस तिथे नौटंकी झाली, सगळे गायब झालेत. हे महत्वाचे प्रश्न नाहीयेत. प्रश्न महत्वाचा काय तर मनोज जरांगे पाटील. आणि मनोज जरांगे पाटीलला हे फॉलो करत करत हजारो किलोमीटर प्रवास करून मुंबईत आलेत आणि आता मुंबईत मनोज जरांगे पाटलांचं जे काही पांघरून घेऊन झोपणं आहे ना ते कव्हर करतायत. अर्थात आपल्या जातीसाठी, आपल्या समाजासाठी मनोज दादा जरांगे संघर्ष योद्धा ज्या पद्धतीनं पोटतिडकीनं आपल्या जीवावर खेळतायत, अनेकांच्या डोळ्यात अश्रू होत आहेत. तुम्ही वेगवेगळ्या क्लिप पाहिल्या असतील, काही महिला भगिनी रडतायत दादांसाठी. हे सगळं एका बाजूला ठेवा. खरोखरच तो माणूस ज्या पद्धतीनं आपल्या जीवाशी खेळतोय ते एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला हे जे काही हुल्लडबाज आंदोलक बनून जे कोणी आलेत मुंबईत ते काय करतायत त्याची एक झलक बघा.
काही आंदोलकांनी थेट पिण्याच्या पाण्याच्या टँकरमधील पाण्याखाली आंघोळ सुरू केली, तर काहींनी महापालिकेनं उभारलेल्या सेल्फी पॉइंट कारंजातच आंघोळ करायला सुरुवात केली. काही आंदोलक थेट चौकातल्या सिग्नलच्या खांबावर चढले, तर काही जणांनी गटागटाने मिळून भर चौकात नाचायला सुरुवात केली. काही आंदोलकांनी रस्त्यात अर्धनग्न आंदोलन सुरू केलं, तर काही जणांनी भर चौकातच सर्वांसाठी पोहे करण्यासाठी शेगडी मांडली. रस्त्यावरच्या आंदोलनाचं लोण थोड्याच वेळात सीएसएमटी स्थानकात पोहोचलं. तिथे शेकडो आंदोलकांचा उत्साह अनावर झाला होता.
तर आंदोलकांनी रस्त्यातच आंघोळ करायला देखील आता सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळतेय. आंदोलकांनी पहिल्या दिवसापासून आंघोळीसाठी सोय नसल्याची तक्रार केलेली होती. ते पाणी संपल्यावर आंदोलकांनी भर रस्त्यामध्येच अंगाला साबण लावून चक्क ड्रिंकिंग वॉटरनच आता आंघोळ करायला सुरुवात केलेली आहे. तर काही आंदोलकांनी भर रस्त्यामध्ये सुरू केलेल्या आंघोळीला साथ मिळाली आहे हलगीची. मग चिंब भिजलेले आंदोलक हे हलगीच्या तालावर नाचू देखील लागले. रस्त्यावर क्रिकेट खेळणारे आंदोलक हे अनेकदा आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मुंबईत आलेले आंदोलक हे सध्या गटागटानं आपल्या आवडीचे हे निरनिराळे खेळ खेळतात. परिसरामध्ये होणारी गर्दी लक्षात घेऊन पोलिसांनी वाहतूक नियंत्रणासाठी लावलेल्या बॅरिगेटिंगवर आंदोलकांनी बसून खेळ सुरू केले होते.
पाहिलं, भर रस्त्यात बकेट भरून अंगावर घेत तिथे आंघोळी करतायत. आंघोळ करताना मुद्दाम गाड्यांना आडवं जात आहेत, ट्रॅफिक जाम करतायत, बसच्या टपावर चढून नाचतायत, पिपाण्या वाजवतायत. मरीन ड्राईव्हवर जिथे पूर्वी प्रेमी युगुल बसायची तिथं हे सगळे भगवे गमछे घालून बसतायत, तिथे हुल्लडबाजी करतायत. आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या गोष्टी कशा चालल्यात तर कुठेही याला आंदोलनाचं स्वरूप नाहीये. हे सगळं एक उपद्रव मूल्य निर्माण करण्यासाठी चाललंय हे स्पष्ट दिसतंय. आणि हे सगळं होत असताना यांना काउंटर कोणी करायचं? हा हाईप क्रिएट कोणी केला मुळात? तर या मीडियाने केला. आता ह्या मीडियाला जेव्हा बोच लागली किंवा यांना जेव्हा झळ बसली, महिला पत्रकारांवर जेव्हा या हुल्लडबाजाने हात टाकला, त्यांच्या अंगचटीला गेले, त्यांचे कपडे ओढले. प्रणाली कापसे आमची एक पत्रकार भगिनी आहे, तिच्या बाबतीत असा प्रकार झाला, तिनेही आपली आपबीती सांगितली आहे, ऐका.
मुंबईतल्या महिला पत्रकारांना विशेषतः आणि प्रसारमाध्यमांना एका वेगळ्याच प्रसंगाला तोंड द्यावं लागतं आहे आणि त्याचबद्दल मी आज आता तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. गेले तीन दिवस मुंबईमध्ये भगवं वादळ मनोज जरांगे पाटील यांचा जो मोर्चा आहे तो मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आला आहे आणि त्याचं वार्तांकन करण्यासाठी अ, सगळ्याच आम्ही महिला पत्रकार असो किंवा पुरुष पत्रकार असो किंवा कॅमेरा पर्सन असो, आम्ही अ, धडपडतो आहोत. आम्ही प्रत्येक क्षणाक्षणाची बातमी महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवतो आहोत. परंतु हे करत असताना आंदोलकांच्या वतीनं अ, पत्रकारांना शिवीगाळ करणं, त्यांना धक्काबुक्की करणं, त्यांच्याशी अ, हुज्जत घालणं, त्यांच्याबरोबर सेल्फी काढण्यासाठी झुंबड करणं, विशेषतः महिला पत्रकारांना घेरून ठेवणं असले प्रकार वारंवार घडत आहेत. खरं तर गेले दोन दिवस अशा पद्धतीचे प्रकार घडतायत याची आम्हाला थोडी बहुत कल्पना होतीच आणि म्हणूनच अ, पत्रकारांच्या संघटनांच्या वतीनं आम्ही एक पत्र सुद्धा तयार केलेलं होतं आणि हेच पत्र देण्यासाठी आज दुपारी आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या अ, स्टेजच्या जवळ गेलेलो होतो. त्यावेळी घडलेला मी प्रसंग तुम्हाला अ, या ठिकाणी अ, सांगू इच्छिते की नेमकं झालं काय. गेले दोन तीन दिवस सातत्यानं अ, आत्ता मुंबईतल्या जवळपास अ, सात ते आठ महिला पत्रकारांबरोबर असे गैरवर्तनाचे प्रकार घडलेले आहेत. त्याचबरोबर अ, जे अ, कॅमेरा पर्सन आहेत अ, त्यांना न, आंदोलकांच्या वतीनं दगड मारणं, त्यांचे कपडे खेचणं, अ, त्यांना शिवीगाळ करणं असे प्रकार घडत आहेत. असेच प्रकार म्हणजे विनयभंगाचे प्रकार महिला पत्रकारांबरोबर सुद्धा अ, झालेले आहे. मी स्वतः त्याची पीडित आहे. वारंवार सांगून सुद्धा आंदोलकांच्या वतीनं कॅमेरा पर्सन्सना शिवीगाळ करण्यात येत होता आणि त्यामुळे आम्ही सगळ्या स- पत्रकारांनी आमचे कॅमेरे डाऊन करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे आमचे कॅमेरे आम्ही अर्ध्या उंचीवर आणण्याचा निर्णय घेतला आणि अ, सगळे कॅमेरे अर्ध्या उंचीवर आणण्यात आले. हे बघून मनोज जरांगे पाटील यांनी अ, उपस्थित जे आंदोलक होते अ, न- त्यांना चांगलाच अ, ब- ब- दम दिला. अ, असे वागू नका हे त्यांना सांगितलं, नाहीतर मी या आझाद मैदानातून उठेल असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी आंदोलकांना सांगितलं. मग आम्ही आमचं परिपत्रक त्यांना दिलं. ते परिपत्रक त्यांनी एक किंवा दोन ओळी वाचलं असेल, पूर्ण परिपत्रक त्यांनी वाचलं नाही. त्यामुळे नेमकं काय झालं याचं कदाचित त्यांना कल्पना आली नाही आणि ते त्यावर अ, ते आमच्यावरच चिडले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की मी आता काय बोललो, मी वेगळं काय बोललो, मी आता सगळ्या आंदोलकांना दम दिलेला आहे की असं होणार नाही. त्यावर आम्ही काय घडलं हे त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. अ, माझाच एक सहकारी जो आहे त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीनं अ, जे ब- कॅमेरा पर्सन्स आहेत अ, त्यांना शिवीगाळ केली जाते आहे, अ, कशा पद्धतीनं न- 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 त्यांना दगड मारले जात आहेत. अ, या गोष्टी जेव्हा आम्ही सांगत होतो अ, त्यावेळेला मनोज जरांगे पाटील यांची अ, ऐकून घेण्याची ते- त्या काळात तरी मानसिकता दिसत नव्हती. अ, म्हणून पत्रकारांचा सुद्धा आवाज वाढला. अ, आणि अ, जेव्हा मग महिला पत्रकार म्हणून मी त्यांना सांगितलं की अहो मुलींना अ, महिला पत्रकारांना अ, ब- धक्काबुक्की केली जाते आहे, त्यांचे कपडे ओढले जात आहेत, अ, हे योग्य नाही. तर त्यावर अ, न- मनोज जरांगे पाटील मला असं म्हणाले की न- ताई माझ्यासाठी अ, सात आठ दिवस माझ्यासाठी म्हणून तुम्ही सहन करा. त्यावेळेला मीच त्यांना अ, परखड उत्तर दिलं की एक दिवस काय एक सेकंदही आम्ही हे सहन करू शकणार नाही. महिला पत्रकारांचे कपडे ओढणं हे कदापि सहन केलं जाणार नाही.
आता हे सगळं पाहता या सगळ्या आंदोलनाला सर्वसामान्य माणसांनी किती गांभीर्यानं घ्यायचं? खरोखरच एका समाजाच्या आरक्षणासाठी हे सगळे लढतायत का, हा प्रश्न इथे निर्माण होतोय आणि या प्रश्नाचं उत्तर मनोज जरांगे पाटीलच देऊ शकतात.
त्यासोबतच जर कोण दुसरं उत्तर देऊ देऊ शकत असेल तर तो आपला महाराष्ट्रातला मीडिया आहे. त्याला आम्ही उगाच चाय बिस्कुटी मीडिया म्हणत नाही. आज यांच्या जेव्हा बुडाखाली आग लागली तेव्हा हे चवताळून उठलेत. मनोज जरांगेंच्या त्या स्टेजच्या अगदी कोपऱ्यावर जाऊन भांडत होते मनोज जरांगेंसोबत. आमचा मित्र पंकज दळवी होता त्यामध्ये. पण या सगळ्या मंडळींना मनोज जरांगेंनी स्टेजवर येऊ दिलं नाही. तुम्ही पुढचे पाच सहा दिवस अजून सहन करा. म्हणजे आता कपडे खेचले, कपडे फेडेपर्यंत, ते फाडेपर्यंत वाट बघा, असाच जणू काही सल्ला ते देत होते. पण या सगळ्या मीडियाकर्मींनी ही सगळी गोष्ट समजून घेतली पाहिजे की हे पाप कुणाचं आहे. तुम्ही कशा आंदोलनांमध्ये सापत्न भावाची वागणूक देता. एस टी कर्मचाऱ्यांनी याच आझाद मैदानावर बसून आपल्या कच्च्या पच्च्यांच्या पोटासाठी जी काही मागणी पुढे रेटली होती, वर्षानुवर्ष थकलेला पगार मागितला होता, सुविधा मागितल्या होत्या, चांगल्या गाड्या मागितल्या होत्या, त्यासाठी सगळं चाललं होतं. तेव्हा कुठे गेला होता तुम्ही? आज हे आंदोलन कव्हर करण्यासाठी तुम्ही जीवाचं रान करताय आणि ते करत असताना काही हुल्लडबाज, काही समाजकंटक कसे तुमच्या अंगचटीला येत आहेत, कसे तुमच्या अंगावर हात टाकतायत, कसे तुमच्या इभ्रतीपर्यंत पोहोचतायत, तेव्हा तुम्हाला बोचू लागले, टोचू लागले. आता तुम्ही बोलताय आणि त्याच वेळेला एक सूर निघतोय की हे सगळं करतंय कोण, तर काही भाजपचे समाजकंटक या आरक्षणाच्या आंदोलनात शिरलेत, या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी. नीट या सगळ्या गोष्टींचा जर पडताळा आपण जर नीट पडताळणी केली तर तुमच्या लक्षात येईल की हे सगळे हुल्लडबाज महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमधून आलेले आहेत, बेरोजगार आहेत, किंवा काही मंडळी तर खात्यापित्या घरची आहेत, फॉर्च्युनरमधून आलेली आहेत, काही मंडळी ताजमध्ये उतरली आहेत, काही मंडळी फाउंटनपासून फोर्टपर्यंत आणि अख्ख्या दक्षिण मुंबईतल्या वेगवेगळ्या ठिकाणी जीवाची मुंबई करत फिरतायत. मी मरीन ड्राईव्हची तुम्हाला काही दृश्य दाखवली. याला आंदोलन म्हणायचं का याचाही विचार नुसता मुंबईकरांनी करायचा नाही. आज मुंबईकरांचे नाकी नऊ आणले त्यांनी, सी एस टी स्थानक जाम करून टाकले. आता हे सगळं जाऊ द्यावं, हे अजून किती दिवस चालणार? आठ दहा दिवस, पंधरा दिवस. मुंबईकरांना सवय आहे या सगळ्या गोष्टी सहन करणे, पण महाराष्ट्रातली जनता जी ही उघड्या डोळ्याने पाहते आणि हे दाखवणारी ही मीडिया आहे, ज्या मीडियाच्या बुडाखाली आता आग लागली आहे. त्यामुळे या मीडियानेही विचार करावा की जो काही वेगळा आता नरेटिव्ह सेट करायला घेतलाय तुम्ही की हे सगळं कोण करतंय, तर भाजपचे काही लोक या आरक्षणाच्या आंदोलनात शिरून आंदोलनाला बदनाम करण्यासाठी, मनोज जरांगेंना बदनाम करण्यासाठी सगळं घडवून आणतायत. तर जे तुमच्या अंगचटीला आले होते त्याचे व्हिडिओ फुटेज तुमच्याकडे आहेत, ते व्हिडिओ फुटेज कृपया मुंबई पोलीस आयुक्तांच्या हवाली करा.
ते शोधतील ते कोण आहेत. जर भाजपवाले निघाले ना तर यापुढे एकही व्हिडिओ भाजपच्या समर्थनार्थ मी करणार नाही. हे जे कोणी समाजकंटक हे लेबल लावून चिटकवलेले लोक जे या आरक्षणाच्या आंदोलनात शिरलेत त्यांना शोधायलाच हवं. हे जे काही हुल्लडबाज आहेत, मी स्वतः मराठा आहे, अखिल भारतीय मराठा महासंघाचा पदाधिकारी होतो. आरक्षणाच्या लढ्यात जेव्हा करायचं तेव्हा भरपूर काही केलेलं आहे. आणि आजही मला वाटतं की कुठेतरी सरकारनं जे काही ए सी बी सीच्या माध्यमातून दिलेला जी काही मदत आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक महा महामंडळ आहे, आर्थिक विकास महामंडळ, त्या माध्यमातून दिलेली मदत आहे, अशा सगळ्या मदतींचा जर तुम्ही सामूहिक विचार केला तर मराठा समाजाला बऱ्याच अंशी मदत करण्याचं किंवा मराठा समाजाच्या मागे उभं राहण्याचं जे काम devendra fadnavis आंच्या नेतृत्वात ह्या सरकारने केलंय आणि देवेंद्रजींनीच मागे ते मुख्यमंत्री असताना आरक्षण देण्याचं धाडस दाखवलं होतं, ते कोर्टात टिकवूनही दाखवलं होतं, पुढे कोणी ते घालवलं ते तुम्हालाही कल्पना आहे. एवढं सगळं होत असताना त्याच सरकारला पुन्हा एकदा नामोहरम करण्यासाठी आणि एक ब्राह्मण या राज्याचं नेतृत्व करतोय म्हणून त्याला खाली खेचण्यासाठी जे काही प्रयत्न सुरू आहेत त्यासाठी चाललेला सगळा जो फार्स आहे हे समजण्याला समजायला खूप फार अशी वेगळी अक्कल लागत नाही, अक्कल हुशारी लागत नाही, राजकीय पंडित वगैरे आणावा लागत नाही, जगजाहीर आहे. तेव्हा सर्वसामान्य माणूस जो तटस्थपणे आज या सगळ्या गोष्टींकडे बघतोय ना, हे आलेले लोक कुठून आलेले आहेत, महाराष्ट्रातल्या कुठल्या भागातून आलेले आहेत आणि महाराष्ट्रातल्या इतर भागातले, जसं मी सांगितलं की पश्चिम महाराष्ट्र असो, कोकण असो, इथला मराठा यापासून अलिप्त काय याचाही विचार सुज्ञपणे चिकित्सक वृत्तीने या आंदोलकांनी करावा, मनोजदादा जरांगेंनीही करावा. आणि मुद्दाम जी बोंब लावली आहे ना की या आरक्षणाच्या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी भाजपचे समाजकंटक या आंदोलनात शिरलेत, त्याचा धांडोळा घ्यायला हवा. माझं हे जे काही विवेचन होतं ते काल कालचा दिवस, परवाचा दिवस, या दोन दिवसांमध्ये ज्या काही सगळ्या गोष्टी घडतायत त्या गोष्टी पाहता कुठेतरी मनाला वेदना होत आहेत की माझा समाज आहे जो झगडतोय कुठल्या तरी न्याय हक्कांच्या मागण्यांसाठी, त्यांना कुठेतरी एक वेगळंच वळण लागतंय, त्याला गालबोट लागतंय, माझा समाज बदनाम होतोय. आणि हे करणारे लोक जे आहेत ना ते हुल्लडबाजी करून चार दिवसांनी निघून जातील, पण उद्या एक मराठा म्हणून मी जेव्हा समाजात बाहेर पडेन ना तेव्हा तो बट्टा इथे कुठेतरी कपाळी असेल, तो घेऊन फिरायचं नाहीये. म्हणून हा एक छोटासा प्रयत्न केलाय, बऱ्याच जणांना आवडणार नाही, ज्यांना आवडेल त्यांनी जरूर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शक्य झालं तर या गोष्टीचा सतसत विवेक बुद्धी वापरून विचार करा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar dg nine. धन्यवाद, नमस्कार.